तुम्ही शॉक व्हाल. ते अगदी शेवटच्या सीनपर्यंत. बस इतकं सांगू शकेन त्याच्याबद्दल मी. प्रसादने आधी अशी भूमिका केली नाही, तो ह्याच्यात करतोय, बस इतकं सांगू शकेन. पण त्याला मी गोष्ट आवडली, ऐकवली, त्याला आवडली आणि तो गोष्ट संपल्यावर म्हटलं गोष्ट मस्त आहे रे, पण म्हटलं मी कॉप वाटतो का? <laughs> म्हटलं हा.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर एका चित्रपटाची जोरदार चर्चा आहे. तो चित्रपट म्हणजे jilabi आणि या चित्रपटातील दोन कलाकार prasad oak, swapnil joshi यांना आपल्याला पहिल्यांदा असं एकत्र बघायला मिळणार हे तर आहेच. पण चित्रपटाचा एकूणच जो प्रेझेंट आहे किंवा ज्या पद्धतीची कथा आहे, डायलॉग्स आपण बघतोय, हे वेगळेपण आहे आणि त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत थेट कॅप्टन ऑफ the ship दिग्दर्शकांकडनं. नितीनजी, खूप खूप स्वागत आहे. आणि जिलबीबद्दल सगळ्यात आधी मी तुम्हाला विचारेन की तुम्हाला काय काय रिएक्शन्स मिळालेले आहेत आतापर्यंत?
रिएक्शन म्हटलं तर एकतर पहिल्यांदा स्वप्नीलचा लुक, स्वप्नीलला अशा पद्धतीच्या लुकमध्ये कोणी नाही बघितलं. ही म्हणजे 100% रिएक्शन आहे सगळ्यांची की स्वप्नील असा. परत खूप जण विचारतात तुम्हाला त्यात कॉप कसा दिसला, तो कॉप कसा वाटला, तुम्ही तो लुक कसा डिझाईन केला. हे प्रश्न तर कॉमन आहेत. बाकी मग दोघे एकत्र, दोन सुपरस्टार एकत्र सिनेमांमध्ये आणि त्यांनी कधीच याच्या आधी एकत्र काम नाही केलं, हे प्रश्न कॉमन आहेत आणि भारी वाटतंय सगळं, चांगला रिस्पॉन्स आहे.
पण prasad oak यांच्या भूमिकेबद्दल जे काही तुम्ही गूढ कायम ठेवलेलं आहे त्याबद्दल कुणी काही सांगत नाहीये. पण काय म्हणजे ते अर्थात ते तितकं गूढ चित्रपटातून बघायला मिळेल, पण थोडक्यात जर prasad oak आणि हे कॉम्बिनेशन जर त्याबद्दल.
एवढंच सांगेन की प्रसादने आधी अशी भूमिका केली नाही, तो ह्याच्यात करतोय, बस इतकं सांगू शकेन. बाकी स्वप्नीलचा लुक, ओव्हरऑल thriller cinema, सिनेमात कोणी हिरो नाही, कोणी हिरोईन नाही, सगळी कॅरेक्टर ग्रे शेडेड आहेत आणि प्रत्येक 10 मिनिटाला एक धक्का आहे वेगळा आणि तुम्ही शॉक व्हाल ते अगदी शेवटच्या सीनपर्यंत. बस इतकं सांगू शकेन त्याच्याबद्दल मी.
पण तो थ्रिल आम्ही ट्रेलर टीजरमधनं अनुभवतोय, ज्या पद्धतीने तो चित्रपटाचा जो आशय आहे आणि त्याच्यामधनं तो थ्रिल अंगावर येणार आहे. पण प्रसाद आणि स्वप्नीलला एकत्र दिग्दर्शन करणं काय टफ टास्क, जे काय तुम्ही चॅलेंज घेतलेलं आहे ते कशा पद्धतीनं पार पाडलं त्याबद्दल सांगा मला.
खरं तर दोघेही सुपरस्टार, दोघेही मातब्बर, म्हणजे कमालीचे ॲक्टर्स, नट. prasad oak आणि मी, आम्ही 20 वर्ष मैत्री आमची, म्हणजे आम्ही मित्र आहोत. पण स्वप्नील बरोबर मी कधी काम नव्हतं केलं, म्हणजे मी अगदी खूप सिनेमांना असिस्टंट होतो तेव्हा पण नाही आणि मी इंडिपेंडेंट झाल्यापासून पण नाही, पहिल्यांदा त्याच्यावर काम. पण त्याला मी गोष्ट आवडली, ऐकवली, त्याला आवडली आणि तो गोष्ट संपल्यावर म्हटलं गोष्ट मस्त आहे रे, पण म्हटलं मी कॉप वाटतो का? <laughs> म्हटलं हा, मला दिसतो तुमच्यात कॉप. तर तो म्हटलं ठीक आहे, तेरे कन्व्हिक्शन पे करली फिल्म <laughs> असं म्हणून ती फिल्म सुरू झाली.
बरं. हां, आणि स्वप्नील बोलू शकतोय.
सो <laughs> तुझ्या कन्व्हिक्शनवर ही फिल्म आहे.
<chuckles> I know.
आणि त्याच्यानंतर त्याचं डेडिकेशन, स्क्रिप्ट, एकंदरीत लुक, एकंदरीत सगळ्यासाठी पॅशनेट असणं, रिअलिस्टिक कॉप आहे तर कसा असेल याच्यासाठी अभ्यास करणं, म्हणजे काय डेडिकेशन आहे त्या ॲक्टरचं. आणि प्रसादबद्दल काय सांगावं, तो जेवढा मातब्बर नट आहे तेवढा मातब्बर दिग्दर्शक पण आहे. त्याच्यामुळे कमाल झाली, म्हणजे कमाल, मस्तच मजा आली jilabi करताना.
पण जो काही थ्रिल असतो ना, म्हणजे thriller चं एक असतं की तो गूढ आपल्याला शेवटपर्यंत खिळवून ठेवणारा असतो आणि ते तुम्हाला प्रेझेंट करताना दिग्दर्शकाची खरं तर तिकडे कसरत असते.
हा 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 कसरत. हो हो
या चित्रपटाच्या बाबतीत ते कशा पद्धतीनं क्राफ्टमध्ये असेल काम करताना?
हा. खरं तर मच्छिंद्र बुगडे नावाचा रायटर आहे याचा, म्हणजे तो खरंच स्पेशल रायटर आहे, त्याला स्पेशल गिफ्ट आहे तो. या पद्धतीच्या सिनेमांवर कमाल कमांड आहे त्याची आणि त्याने हा सिनेमा खूप छान लिहिला आहे. त्याने ती गोष्ट ऐकवली, मला वाटलं ह्याच्यासाठी छान प्रोड्युसर असायला हवा. मग आनंद सरांकडे गेलो आम्ही. आनंद पंडितांनी गोष्ट ऐकल्या ऐकल्या म्हटले करूयात सिनेमा. आता मोठा प्रोड्युसर आला तर आता सिनेमा मोठा व्हायला हवा. तर मग swapnil joshi, मग prasad oak, मग shivani surve, मग पर्ण पेठे, मग राव राणे, असं करत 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 सिनेमा झाला. पण काय आहे, क्राफ्ट, अशा क्राफ्टला काय माहिती आहे का, ती त्या त्या साच्यात नाही बसली ना गोष्ट तर ती पसरू शकते, मग त्याची विल्हेवाट लागू शकते.
विस्कटते.
तर खूपच कीनली काम करायला लागतं अशा वेळेला आणि आम्ही प्रयत्न केलाय.
पण काय इन्स्पायर करतं अशा पद्धतीचे thriller जॉनर किंवा ते प्रेझेंट करताना कुणी केलेलं काम असेल, कोणते चित्रपट असतील, तुम्हाला काय इन्स्पायर करतं?
<laughs> बरोबर. म्हणजे मला इन्स्पायर करण्यापेक्षा म्हणजे thriller मला आवडतं जॉनर, पण माझं काय म्हणणं आहे की पॅन्डेमिकपासून काय झालं की वर्ल्ड सिनेमा लोक पाहू लागलेत. म्हणजे मराठी जरी पब्लिक असलं तरी त्यांनी मल्याळम खूप बघितलं, त्यांनी तमिळ बघितलं, त्यांनी नेटफ्लिक्सवर त्यांनी इंग्लिश सिनेमे बघितले, तर त्यांची आवड बदलत चालली आहे. आणि आपणच आता टिपिकल सिनेमे बनवू लागलो किंवा आपण तसेच जुने ड्राफ्ट देऊ लागलो तर मला नाही वाटत पब्लिक टिकेल आपल्याकडे किंवा बॉक्स ऑफिसवर. तर मला वाटलं त्या तोडीचे सिनेमे आपल्याला करायला पाहिजे. खूप लोक करतायत, त्याच्यातलाच jilabi एक आम्ही घेऊन येतोय, बस मी असं म्हणेन. <laughs>
उत्कंठा तुम्ही वाढवली आहे, पण याच्यातलं गूढ जे काय आहे ते आतापर्यंत या मुलाखतीतही समोर आलेलं नाही. तर त्यासाठी चित्रपट बघावा लागणार आहे jilabi. तर त्याबद्दल प्रेक्षकांना काही सांगावंसं वाटतं?
ही जी गोडही आणि गूढही jilabi आहे, ही 17 तारखेला तुम्ही थिएटर्समध्ये या, पहा, सगळी उकल होईल. प्रसाद ओकचा रोल काय आहे, स्वप्नीलचा अजून इंटरेस्टिंग रोल काय आहे आणि jilabi गोल गोल नेमकी काय फिरते याची उकल तुम्हाला 17 तारखेला होईल.
वाह! कमाल. तर आता ही jilabi गोड आहे की त्याच्यातलं गूढ तुम्हाला आवडणार आहे हे बघणं महत्वाचं ठरेल. खूप शुभेच्छा त्यासाठी तुम्हाला.
येस, thank you, धन्यवाद, thank you.